आष्टी येथील माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मोफत ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेस महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्याने सर्वत्र महिलांची फॉर्म भरण्यासाठी गर्दी झाल्याने अनेक ठिकाणी आर्थिक पिळवणूक झाल्याने माजी भीमराव धोंडे यांच्या वतीने आष्टी येथे सर्व महिलांचे लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज मोफत भरण्याची सुविधा उपलब्ध केली. महाराष्ट्र शासन राज्यातील गोरगरीब जनतेसाठी विविध योजना राबवत असून शासनाने जनहिताचे अनेक निर्णय घेतले असून यामध्ये शेतकरी महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या असून महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली असून यामध्ये ज्या महिला पात्र ठरतील अशांना पंधराशे रुपये महिना देण्यात येणार असून या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी झाल्यामुळे माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वतीने आष्टी येथे स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करून महिलांना मोफत सेवा पुरवली असून परिसरातील महिला सर्व कागदपत्र जमा करून आष्टी येथील माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या किनारा चौकातील संपर्क कार्यालयात येऊन आपापले फॉर्म मोफत ऑनलाईन भरून घेतले असून आतापर्यंत शेकडो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. याबाबत अधिक माहितीकरिता माजी आमदार भीमराव धोंडे यांचे स्वीय सहाय्यक दादा जगताप, जफर शेख, हौसराव एकशिंगे, राहुल निकाळजे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी गोरख मोरे, बीड.